नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्‍हाडे, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. या आधीच्या व्हिडिओमध्ये ब्लॉग म्हणजे काय, ब्लॉगची आवश्यकता काय आहे, ब्लॉगचे फायदे काय आहेत, प्रत्यक्ष ब्लॉग तयार करणे याविषयीची माहिती आपण पाहिलेली आहे. या व्हिडिओमध्ये डॅशबोर्ड म्हणजे काय व डॅशबोर्ड ओपन करणे, डॅशबोर्डमधील विविध बटन्स, विविध ऑप्शन्स यांची ओळख या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. ब्लॉगमध्ये नवीन पोस्ट, नवीन पेजच्या स्वरूपात नवीन माहितीची भर घालणे, जुन्या माहितीमध्ये बदल करणे, ब्लॉगची टेम्पलेट, ब्लॉगची रंगसंगती, ब्लॉगचं लेआउट, ब्लॉगची सेटिंग किंवा ब्लॉगमध्ये नवीन गॅजेट्स ॲड करणे, नवीन कॉमेंट्स त्याला उत्तरे देणे, अशा वेगवेगळ्या स्वरूपांचे जे काही बदल आहेत ते बदल डॅशबोर्डमधून केल्या जातात. थोडक्यात ब्लॉगमधील लहानातील लहान बदल हा डॅशबोर्डमधूनच केला जातो. डॅशबोर्डला ब्लॉगच्या पडद्यामागील बाजू म्हटल्यास चुकीचे ठरणार नाही. डॅशबोर्ड ओपन करणे अतिशय सोपे आहे. डॅशबोर्ड ओपन करण्यासाठी आपण पुढीलप्रमाणे कृती करू. मी गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केलेलं आहे. गुगल क्रोम या ब्राउझरमध्ये www.blogger.com ही वेबसाईट मी ओपन करतोय. www.blogger.com, त्यानंतर एंटर केल्यानंतर साइन इन करावं लागेल आपल्याला. साइन इन करूया. अर्थातच गुगलची सर्व्हिस असल्यामुळे गुगलसाठी एकच अकाउंट सर्व सर्व्हिसेस ॲक्सेस करण्यासाठी एकच अकाउंटची गरज असते. साइन इन करतोय. आपण काय केलं की blogger.com ही वेबसाईट ओपन केली आणि त्यात साइन इन केलं. बघा, माझं डॅशबोर्ड ओपन झालेलं आहे. माझे जेवढी काही blogs आहेत, आत्तापर्यंत मी जेवढी blogs तयार केलेली आहेत ते सर्वच्या सर्व blogs इथं दिसत आहेत. परंतु पहिल्यांदा तुम्ही एकच ब्लॉग तयार केला असेल तर तुमच्या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला एकच ब्लॉग दिसेल.
हा डॅशबोर्ड ओपन झाला. यात काही बटन्स आहेत, काही ऑप्शन्स आहेत. या ऑप्शन्सचा किंवा बटन्सचा आपण ओळख करून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण ज्या पद्धतीनं blogger.com या वेबसाईटवर जाऊन आपण डॅशबोर्ड ओपन केलं, एक दुसरी पण पद्धत आहे. आपण पाहूया एक दुसरी पद्धत काय आहे डॅशबोर्ड ओपन करण्याची. जसं बघा, जर तुम्ही तुमचं ब्लॉग ओपन केलं असेल, जसं बघा arnavkarhade.blogspot.in हे ॲड्रेस टाईप करून हे ब्लॉग आधीच ओपन आहे आणि हे आधीच ओपन असलेल्या ब्लॉगचं डॅशबोर्ड तुम्हाला ओपन करायचं असेल तर अतिशय सोपी पद्धत म्हणजे उजव्या बाजूला हे डिझाईन नावाचं एक लिंक तुम्हाला दिसत आहे, शब्द दिसतो आहे, त्यावरती फक्त क्लिक करणे आहे. बघा, अर्णव कर्‍हाडे हे जे काही ब्लॉग आहे या ब्लॉगचं डॅशबोर्ड या पद्धतीने ओपन झालेलं आहे. तुम्हाला दोन्ही पद्धतीनं डॅशबोर्ड ओपन करता येईल. एकतर blogger.com या वेबसाईटवरती जाऊन साइन इन करणे आणि डॅशबोर्ड ओपन करणे, किंवा तुम्हाला जो तुमचा ब्लॉग आहे त्या ब्लॉगमध्ये जाऊन उजव्या बाजूला जे काही डिझाईन नावाचं शब्द आहे त्यावर क्लिक करून डॅशबोर्ड ओपन करता येईल. आपण इथं जाऊ. हे डॅशबोर्ड आहे. या डॅशबोर्डमध्ये न्यू ब्लॉग यावरती क्लिक करून नवीन ब्लॉग तयार करता येतं. हे ऑरेंज कलरचं एक बटन आहे, क्रिएट न्यू पोस्ट, यावरती क्लिक करून नवीन पोस्ट तयार करता येतं. आणि आपल्या एकपेक्षा जास्त जर पोस्ट आधीच लिहून ते झालेल्या असतील तर त्या सर्व पोस्टची यादी पाहण्यासाठी यावर क्लिक करता येईल. ह्या खालच्या दिशेचं बाण दिसत आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर अधिकचे ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतील. आपला जो काही ब्लॉग आहे तो ब्लॉग कसा दिसतो हे जर आपल्याला पाहायचं असेल तर आपण व्ह्यू ब्लॉग यावरती क्लिक करू. आपल्या ब्लॉगची भाषा बदलायची असेल, म्हणजेच आपल्या ब्लॉगच्या डॅशबोर्डमध्ये ज्या काही सूचना आहेत त्या सूचना इंग्रजीमध्ये आहेत, तर त्या सूचना आपल्यास मराठीमध्ये पाहिजे असतील किंवा इतर भाषेमध्ये पाहिजे असेल तर आपली भाषा इथून तुम्हाला निवडता येईल.
त्यानंतर हे एक गिअरचं चिन्ह दिसतं आहे, Blogger ऑप्शन्स. यात तुम्हाला ब्लॉग लिहिण्याविषयी किंवा ब्लॉग तयार करण्याविषयीची अधिकची माहिती हवी असेल किंवा तुम्हाला मदत हवी असेल तर यावर क्लिक करून अधिकची माहिती तुम्हाला मिळवता येईल. त्यानंतर सेंड फीडबॅक, तुम्हाला काही पाठपुरावा करायचा असेल, ब्लॉगर्स किंवा गुगलशी संपर्क साधायचा असेल, काही पाठपुरावा करायचा असेल तर या लिंकवर क्लिक करता येईल. एडिट युजर सेटिंग म्हणजेच ब्लॉग तयार करताना आपली प्रोफाईल एक गुगल प्लसची प्रोफाईल किंवा एक ब्लॉगरची प्रोफाईल, दोनपैकी कोणती एक प्रोफाईल आपण ब्लॉगसाठी निवडू शकतोय. सध्या माझ्या ब्लॉगसाठी मी गुगल प्लसचे जे प्रोफाईल आहे तेच मी ब्लॉगसाठी युजर प्रोफाईल म्हणून सेट केलं आहे. पण तुम्हाला गुगल प्लसचं जे प्रोफाईल आहे त्याऐवजी तुम्हाला ब्लॉगरचं वेगळं प्रोफाईल हवं असेल तर तुम्ही इथून सेट करू शकताय. मला नको आहे म्हणून मी कॅन्सल करतोय. अशा पद्धतीने आपण ब्लॉगरचं डॅशबोर्ड ओपन केलं. डॅशबोर्डमधील वेगवेगळ्या बटन्स काय आहेत याची माहिती घेतली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लॉगमध्ये पोस्ट तयार करणे व ती पोस्ट पब्लिश करणे याविषयीची माहिती.